इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं सोमवारी सकाळी भीमा कोरेगाव शौर्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शौर्य दिनाचं औचित्य साधून येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात विजयी स्तंभाच्या डिजिटल बोर्डास पुष्पहार अर्पण करून अठराशे अठरामधील संघर्षमय ऐतिहासिक विजयी लढ्यातील शूरवीरांना मानवंदना देण्यात आली. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निळा झेंडा फडकवण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फलकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अमरदेव मोरे, सागर सुवासे, सुशांत माने, वैभव जमणे, पंकज कुरणे, सुशांत कोले, अब्बास डोणे, मुबारक मुल्ला, रणदीप डोणे, अनिकेत कोले, तेजस डोणे, विकी माने, दादा माने, उत्कर्ष डोणे, मयूर कोले, विजय सुवासे, रघुवीर इळगेर यांच्यासह समस्त बौद्ध समाज व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक वैभव जमणे यांनी केलं तर आभार सुशांत कोले यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.